गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हां, झालं तसं. मी तब्येत एवढी बिघडली भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू, लय बिघडली बरं का. कशी माहिती आहे का, गावाकडं एवढी सर्दी, मरणाची सर्दी पडली आणि मला एवढं थंडी ताप, तुम्हाला काय सांगू, सर्दी, डोकं आता सध्या एवढं ठणकाय तुम्हाला काय सांगू, लय ठणकायला लय. इकडे चूल पेटवली मी आणि चूल पेटून सैन आहे ना मी, हा बघा इकडे भेंडी टाकली आणि त्रास असा व्हायला, लय त्रास व्हायला, माझ्या तोंडामध्येच आग आग व्हायला लागली भावना बहिणींनो. काय करू सांगा बरं तुम्ही मला, एक एक कमेंट करून सांगा कशामुळे व्हायली असं बरं तोंडामध्ये आग निसती अशी, तोंडामध्ये एवढी आग आहे ना तुम्हाला काय सांगू. तर ते कशामुळे झालं हे पण सांगते तुम्हाला. मला युरिन इन्फेक्शन झाले आणि मी डॉक्टरला विचारलं, तपासणी पण केली, तर डॉक्टर बोललेत की तुम्हाला ते जे युरिन इन्फेक्शन झाले ना त्याच्यामुळं ते आता तुमच्या तोंडामध्ये आग आग व्हायला लागली, डोळ्यामध्ये आग आग व्हायला लागली. तर मला खूप त्रास व्हायला, लय त्रास व्हायला भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळे काय दोन दिवस झाले मी काही व्हिडिओ नाही केले. डोकं आणि त्यातली त्या सर्दी पण झाली, म्हणजे हे आता दुखणं आणि त्याच्यामध्ये हे काय तर बिसलरीचं पाणी पिले आणि जाण्याला गेले होते ना तर किती पेले, एकच घोट पेले भावंड बहिणी. ते बिसलरीचं पाणी आपल्याला नाही जमत आहे, खरी गोष्ट सांगायची, मला सहनच नाही होते, तेव्हाच सर्दी होती त्याने. त्याच्यामुळे मी बिसलरी बिसलरी कधी घेत नाही, मी घरून एक बॉटल भरून घेते. पण त्या दिवशी घेता घेता राहिली, मला जाऊ दे, मला काय व्हायला लागले. आणि ती एक घोट पाण्याने बघा मला आता एवढा त्रास व्हायला ना तुम्हाला काय सांगू, असं डोकं ठणकायलेलं. आता इकडे भेंडी म्हणलं करावं थोडी, टाका मग एक एक कमेंट, काय आहे का तुमच्याकडे इलाज सांगा, युरिन इन्फेक्शनसाठी सांगा भावना बहीण. लय परेशान आहे मी, लय मला खूप त्रास व्हायला लागलाय. आता मस्तपैकी भेंडी टाक, या भेंडी खायला.